नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्याला एक सवय जडली आहे आणि ती सवय केवळ अज्ञानापोटी किंबहुना गैरसमजापोटी आणि अपप्रचारापोटी की आपलं अज्ञान आपण दूर करण्याचा कधी प्रयत्न केला नाही, दुसरी बाजू कधी वाचली नाही, अभ्यासली नाही, बघितली नाही, त्याच्यामुळे ती सवय लागलेली आहे. ती अशी की गांधीजींना प्रत्येक गोष्टीमध्ये, अनेक अनेक गोष्टीमध्ये आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं आणि एक माफी त्यांच्यावर आरोप करत सुटायचं. कारण ऐकू ऐकूच्या गोष्टी आम्ही विश्वास ठेवतो की ज्या आमच्यावर बिंबवण्यात आलेल्या आहेत की हिटलरचा जो एक सचिव होता, पर्सनल असिस्टंट म्हणजे स्वीय सचिव, त्याला त्याची एक सवय होती, गोबेल्स नाव त्याचं, की तो म्हणायचं असं की 100 वेळा एखादी गोष्ट आपण खोटी ती कथन करत राहिलो, म्हणजे सातत्याने कथन करत राहिलो की ती लोकांना खरी वाटते. तद्वत म्हणजे त्याचप्रमाणे गांधींच्या बाबतीत तसंच झालेलं आहे की गांधीजी आणि अनेक गोष्टीमध्ये गांधीजी आणि पटेल, गांधीजी आणि नेहरू, गांधीजी आणि सुभाषबाबू, तसेच गांधीजी आणि भगतसिंग. तर गांधीजी आणि भगतसिंग याच्यावर एक आपण स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. त्यामध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत की गांधीजींनी भगतसिंगांना सोडवण्यासाठी किती प्रयत्न केले. सहज प्रश्न कुणी विचारतं की गांधींनी भगतसिंगांना का सोडवलं नाही? कुणीही ज्याला कळतं तो विचारतो, न कळतो तो विचारतो, लहान विचारतो, मोठा विचारतो, सगळे विचारतात. आणि प्रयत्न आणखी कुणी केले ते सांगावं, आणखी कुणी कुणी केले प्रयत्न, त्याचं उत्तर नाही. खुद्द सावरकरांनी किती प्रयत्न केले, काही केलेले नाहीत. अनेकांची नावं घेता येतील. यापैकी कुणी कुणी एक इंग्रज सरकारला कुणी पत्र लिहिलं? गांधीजीच असे होते, त्यांनी 6-6 वेळा इंग्रज सरकारला बजावलं. अगदी इरविन जो आहे, आयर्विन, त्याच्याशी करार करताना करार त्यांनी 3-3 वेळा थांबवला, बोलणी थांबवली आणि ते मधूनच भगतसिंगाचा विषय काढायचे. जेव्हा भगतसिंगाचं विचारण्यात आलं की तुमच्या पूर्णपणे मतांच्या विचारांच्या विरोधात ते असतानाही तुम्ही त्यांना भगतसिंग सुटावे तुम्हाला का वाटतं, तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचे मतभेद हा वैचारिक मुद्दा झाला, परंतु ते आमच्या भारत मातेचे थोर सुपुत्र आहेत, लढवय्ये आहेत, त्यांच्यावर या देशातल्या असंख्य तरुणांचं प्रेम आहे, श्रद्धा आहे, आदर आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही यातून मुक्त करावं, त्यांची फाशी रद्द करावी. अशी 3-3 वेळा अखेर आयर्विन कंटाळले आणि त्यांनी बोलणीच गांधींशी रद्द केली. कारण आयर्विनचं एक वाक्य होतं की माझ्या हातात काही नाही, वर इंग्रज सरकारने ठरवलेलं आहे, म्हणजे लंडनहून, इंग्लंडवरून, की भगतसिंगांची आणि त्यांच्या अन्य साथीदारांची फाशी रद्द करायची नाही, असं वरून निर्णय झालेला आहे. त्रिलोकनाथ बॅनर्जी नावाचे एक पश्चिम बंगालमध्ये क्रांतिकारक, म्हणजे ते भगतसिंगांसोबत होते, तर त्यांनी त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे बंगाली भाषेमध्ये. ते असं म्हणतात की भगतसिंगांसाठी आणि अन्य क्रांतिकारकांसाठी गांधीजींनी जे प्रयत्न केले ते लोकांपर्यंत कधी पोचले नाही, सामान्य माणसांपर्यंत, भारतीयांपर्यंत, जनतेपर्यंत पोचले नाही. त्यामुळे हा गैरसमज आहे आणि तो गैरसमज कसा वाढेल असेच प्रयत्न दुर्दैवाने झालेले आहेत. मंडळी, भगतसिंगांनी ज्यावेळी म्हणजे भगतसिंगांना फाशी झाली ती इंग्रज सरकार काय करत, सारखं पुढे मागे पुढे मागे करत होतो. त्यामुळे गांधीजींचं एक वाक्य दाखवलं जातं की भगतसिंगांना फाशी द्यावं इंग्रजांनी पत्र लिहिलं. तर मुद्दामून काय करायचं इंग्रज सरकार की काँग्रेसचं अधिवेशन असेल त्यावेळी मुद्दाम काँग्रेसचं अधिवेशन पुढे ढकलावं म्हणून त्या फाशीमध्ये चालढकल करायचं. अखेरीस गांधीजी वैतागून म्हणाले, मग द्या, तुम्हाला द्यायचीच आहे ना फाशी, एवढं सांगून मी ऐकत नाही आहे, तुम्ही आमच्या सगळ्यांची विनंती मान्य करत नाही आहात तुम्ही, तर मग द्या फाशी, असं गांधीजी उद्वेगाने त्या पत्रात म्हटलेले आहे. उद्वेगाने चिडून इंग्रज सरकारवर की काँग्रेसचं अधिवेशन जे आहे ते पण होऊन द्यायचं नाही आहे तुम्हाला आणि भगतसिंगांची फाशी रद्दही करायची नाही आहे, हा त्या पाठीमागचा उद्देश. ज्या दिवशी भगतसिंगांची फाशी द्यायची होती तारीख, त्याच्या आदल्या दिवशी फाशी देण्यात आली. मुद्दाम आपल्या भारतीयांना सगळ्यांना अंधारात ठेवून. तर आदल्या दिवशी गांधीजींना फोन करत आला, तर फोन गांधीजींनी केला. तेव्हा फोन करणं सोपं नव्हतं, ट्रंकॉल होते. तो ट्रंकॉल गांधीजींनी केला, परंतु इंग्रज व्हाईसरॉयकडे तो ट्रंकॉल पोचवण्यात आला नाही. हेही आपल्या सगळ्यांपासून लपवण्यात आलेलं आहे. मग अन्य कोणी किती प्रयत्न केले हे मात्र कधीही सांगितलं गेलं नाही, याची विचारणा झाली नाही. मंडळी, भगतसिंग अखेरीस त्यांच्या वडिलांना ते पत्र लिहितात. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मी इंग्रज सरकारला स्पष्ट बजावलेलं आहे की मला फासावर देण्याऐवजी मला गोळ्या घाला तरी चालतील, पण भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी, मुक्तीसाठी मी फासावर जाणार आहे, मरण पत्करणार आहे. तर त्यांनी खरं तर गोळ्या घाला असंच बजावलं होतं. आणखीन माझ्या हौतात्म्यातून अनेक क्रांती निर्माण होतील असंही त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती. परंतु पुढचं एक त्यांचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. ते वडिलांना लिहितात, वडिलांना त्यांच्या असं लिहितात भगतसिंग की हे जरी असलं की मी फासावर गेलो किंवा मला गोळ्या घातल्या आणि शहीद झालो किंबहुना त्यानंतर काही क्रांतिकारक निर्माण झाले, तरी देखील ह्या सगळ्याला एक मर्यादा असणार आहे. ह्याच्यातून यामधून लोक आंदोलन उभं राहणार नाही. भारत स्वतंत्र कधी होईल, कसा होईल, कोणत्या मार्गाने होईल, तो लोक आंदोलनाशिवाय पर्याय नाही. ज्यावेळी मोठं जनआंदोलन उभं राहील त्याच वेळा लोकांमध्ये जागृती होईल आणि इंग्रज सरकारवर दबाव येईल. त्यामुळे भगतसिंग लिहितात वडिलांना की जनआंदोलनाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपण सर्वांनी, तुम्ही सर्वांनी जो जनआंदोलन करतो आहे जर्नल, त्या जर्नलच्या पाठीशी उभं राहावं. आणि हा जर्नल म्हणजे कोण? जर्नल म्हणजे गांधी. तेव्हा गांधीजींच्या पाठीशी सर्वांनी उभं राहावं असं अप्रत्यक्ष त्या वडिलांना त्यांनी पत्रामध्ये लिहिलं. मंडळी, हे असे केवळ ह्या गोष्टी आपल्यासारख्या सामान्य पुढं कधी आल्या नाहीत, आल्या येऊन दिल्या नाहीत. उलट पक्षी अपप्रचार करण्यात आला, चुकीच्या गोष्टी सांगण्यात आल्या, न घडलेल्या काल्पनिक गोष्टी रंगवून रंगवून सांगण्यात आल्या. पण खरं जे भगतसिंग म्हणाले ते कुणालाही सांगितलं नाही. मंडळी, भगतसिंग हे पूर्णपणे नास्तिक होते. त्यांना जेव्हा शेवट विचारलं गेलं तुम्हाला काय वाचायचं आहे, शेवटच्या रात्री त्यांना विचारण्यात आलं तुम्हाला इच्छा काय आहे, त्यांनी स्पष्टपणे त्यांनी विवेकानंद वाचायचं सांगितलं नाही, गीता वाचायचं सांगितलं नाही, भगवद्गीता किंवा रामायण वाचायचं सांगितलं नाही. त्यांनी सांगितलं मला लेनिन वाचायचं आहे. ते कम्युनिस्ट होते, साम्यवादी होते, लेनिनवादी होते. ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. जेव्हा त्यांना शेवट फासावर नेण्यात आलं तेव्हा शेवट तो जो जल्लाद असतो तो म्हणतो देवाचं नाव घ्या, ईश्वराचं नाव घ्या. भगतसिंगांनी सांगितलं की मी ईश्वराला मानतच नाही आणि कधी मानलेलंच नाही, देवाचं नाव का घेऊ मी? आणि त्यांनी देवाचं नाव घेतलं नाही. मग ते इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा दिल्या आणि ते फासावर गेले, निधड्या छातीने फासावर गेले. हा इतिहासही आपल्या सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे आपण जे आरोप करतो गांधीजींवर आणि गैरसमज आपला जो गांधीजींसमोर असतो तो सगळा अज्ञानापोटी असतो. अपुरा अभ्यास, अपुरं वाचन आणि जे वाचायचं ते फक्त एका बाजूने, ऐकीव गोष्टींवर, काल्पनिक गोष्टींवर विश्वास ठेवायचा. त्यामुळेच ह्या अशा गोष्टी घडत जातात. आणि आपण एखाद्या गांधीजींसारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तीला, ऋषितुल्य व्यक्तीला, संतत्वापर्यंत पोचलेल्या व्यक्तीला आपण दोषी ठरवतो. आरोपी बिनदिक्कतपणे, आरोप बेजबाबदारपणे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतो की गांधीजी भगतसिंगासाठी काही केलं नाही. परंतु हे सगळं जेव्हा आपण अभ्यास करू, वाचन करू आणि सगळ्या बाजू तपासून बघू, ते आपल्याला कळून चुकेल गांधीजीने भगतसिंगांना सोडवण्यासाठी किती प्रयत्न केले आणि या उलट अन्य कुणी किती प्रयत्न केले हे जेव्हा आपण तपासू त्यावेळेला अन्य कुणी काय प्रयत्न केले हे पण आपल्या लक्षात येऊ शकेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.